तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की आपण दिवाळीच्या निमित्त फराळ का बनवतो? तर ज्याप्रमाणे भारताच्या प्रत्येक संस्कृतीमागे, प्रत्येक परंपरेमागे सांस्कृतिक व वैज्ञानिक महत्त्व आहे, त्याचप्रमाणे ह्याच्या मागेसुद्धा आहे. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपल्या घरात आपण फराळ बनवला असेल व तो फराळ बनवत असताना घरातल्या प्रत्येक कुटुंबाच्या सदस्याने त्यास मदत केली असेल व फराळ बनवून झाल्यानंतर आपण तो आपल्या आप्तेष्टांमध्ये वाटतो. त्याचमुळे दिवाळीच्या सणानिमित्त कौटुंबिक व सामूहिक एकता वाढते. त्याचबरोबर ह्याचा वैज्ञानिक महत्त्व असा होतो की दिवाळी सुरू होत असताना पावसाळ्यास थांबतो व हिवाळ्यास सुरुवात होत असते. त्याचमुळे आपल्या शरीराला ऊर्जेची व उष्णतेची गरज असते आणि याच फराळामध्ये वापरले जाणारे काही पदार्थ जसे की चकलीमध्ये तिळगुळ, करंजीमध्ये सुकामेवा व गूळ यांसारखे पदार्थ आपल्या शरीरामध्ये ऊर्जा व उष्णता वाढवतात व आपल्याला या प्राकृतिक बदलासाठी तयार करतात. व तर मित्रांनो, ही होती आपल्या भारताची एक सुंदर परंपरा. असाच तुम्हाला भारताच्या अनेक परंपरेमागचा व इ संस्कृतीमागचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर नक्कीच फॉलो करा.